नमस्कार, ॲग्रोवनच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुढच्या 6 तासांमध्ये नैऋत्य बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणालीचे रूपांतर फेंगल चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे. हे चक्रीवादळ उद्या दुपारपर्यंत उत्तर तमिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या किनारपट्टीला कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान धडकण्याची शक्यता आहे. तर राज्यात थंडीचा कडाका चांगलाच वाढला आहे. जेऊर येथे हंगामातील निचांकी 6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. नैऋत्य बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणालीची तीव्रता सध्या वाढते. आज ही प्रणाली पुद्दुचेरीपासून 340 किलोमीटर तर चेन्नईपासून 380 किलोमीटर आग्नेयकडे होती. ही वादळी प्रणाली वायव्येकडे वाटचाल करण्याची शक्यता असून पुढच्या 6 तासांमध्ये या वादळी प्रणालीचे रूपांतर फेंगल चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे. त्यानंतर या चक्रीवादळाची वाटचाल वायव्य दिशेने कायम राहून उद्या दुपारपर्यंत उत्तर तमिळनाडू आणि पुद्दुचेरीच्या किनाऱ्यावर कराईकल आणि महाबलीपुरम दरम्यान येण्याची शक्यता आहे. यावेळी 70 ते 80 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहू शकतात, असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. चक्रीवादळामुळे तमिळनाडूत अनेक ठिकाणी अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर तमिळनाडू आणि रायलसीमा भागात काही ठिकाणी आज आणि उद्या अति जोरदार ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशात दक्षिण किनारी भागात आणि यनाम भागात उद्या जोरदार ते अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच 1 डिसेंबरला तमिळनाडूच्या अंतर्गत भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भारत आणि महाराष्ट्रातील थंडीचा कडाका कायम आहे. आज महाराष्ट्रात आणि देशात हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद झाली. पंजाबमधील आदापूर आणि महाराष्ट्रातील जेऊर येथे निचांकी 6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. तसंच परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि धुळे येथील कृषी महाविद्यालयात 8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर राज्यातील काही ठिकाणी 10 अंश सेल्सिअस दरम्यान किंवा त्यापेक्षा कमी तापमान होतं, असे देखील हवामान विभागानं सांगितलं आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण राज्याच्या हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.